Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तिसऱ्या पिकाचा ऊस आहे.
माझं मागच्या वर्षी ऊस तुटताना एवढी हाईट नव्हती ऊसाची, एवढी आत्ता साईज आहे ऊस.
रामकृष्ण हरी शेतकरी मंडळींनो, आज आपण आलेलो आहे शेटफळे या गावी. मी Rama Agrotech प्रतिनिधी श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस सावळ, राहुल आटोळे. आणि मी आज आपण आलेलो आहे शेटफळ गावी. यांचा ऊस आहे. ऊसात आपण काय काय बदल झाला ही शेतकऱ्यांकडून बघणार आहे, कारण की हे तिसरं पीक आहे शेतकरी मित्रांनो, तिसरं पिकाचा ऊस आहे. आपल्या शेतकऱ्यांची प्रथमतः ओळख करून घेऊ. सर्वप्रथम ओळख करून द्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माझे नाव सुरेश तात्याबा झगडे, मुक्काम पोस्ट शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हे माझं ऊसाचं तिसरं पीक आहे. मागच्या वर्षी ह्या ऊसामध्ये मला अठ्ठावीस टन निघलं होतं रासायनिक खतावरती. अर्धा एकराचा प्लॉट आहे हा माझा. आता मी बांधणीनंतर राहुल सरांनी मला ज्यावेळेस मार्गदर्शन केलं Rama Agrotech कंपनीच्या मार्फत जे खतं सोडायचे, त्यात मी पहिला डोस बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती आप ज्ञानशक्ती सोडलं होतं. त्या त्याच्यानंतर एक दोन महिन्याच्या गॅपनी मी ह्याला बायोक्रांती म्हणजे बॅक्टेरिया सोडले. बॅक्टेरिया सोडल्यानंतर आत्ता माझा हा चार दिवसापूर्वी मी ह्याला ऊस स्पेशल आणि रूट मॅजिक असे असं ह्याला डोस सोडलेला आहे. आणि पहिलं रासायनिक खतावरती मला मागच्या मागच्याच वर्षी मार्च महिन्यात ऊस तुटून गेलेला आहे. आत्ता यंदा तर मा मला अठ्ठावीस टन ह्याला ॲव्हरेज भेटलं होतं अर्धा एकरात. आत्ता बहुतांश असं आहे की त्यावेळेस ऊस तुटताना सुद्धा एवढी हाईट नव्हती ऊसाची, एवढी आत्ता सात महिन्याचा असताना ऊस सात महिने पूर्ण झाले सर या ऊसाला. आता तुम्ही बघू शकता ऊसाचं पेरे किंवा ऊसाची जाडी लांबी आता तुम्हाला मुळीच बसत नाही एवढे ऊस आहेत. आता फुटवे तुम्हाला सांगतो सर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस तेवीस तेवीस फुटवे सर आता या ऊसामध्ये. म्हणजे आता बाहेरच म्हणजे सुरुवातीला म्हणजे आम्ही पाटात उभा आहे सर. आता आता जर इथं बावीस तेवीस जर फुटवे असतील तर आतमध्ये फुटव्यांची संख्या तुम्ही बघू शकता की ऊस पडलेला आहे वजनाने. आणि ऊस आहे का नाही आता सगळं म्हणजे बांधाच्या कडेला ऊस आहे, तुम्ही सर पाहू शकता तुम्ही सगळं बांध आहे शेजारी. आणि पाणी असं निचऱ्याची शेती म्हणजे आजच आज सकाळी जर पाणी दिलं ऊसाला तर संध्याकाळी चालतंय. तर अशा अशा मात म्हणजे अशा क्षेत्रात मी ऊसाचं पीक इतकं जबरदस्त आणलेलं आहे.
रुमाड
म्हणजे हेच फक्त राहुल शेठच्या मार्गदर्शना किंवा Rama Agrotech कंपनीच्या मार्गदर्शनाखाली शेती करतो, त्याच्यामुळेही मला उत्पन्नाचा फायदा भेटलेला आहे सर. आता तुम्हाला मी सांगतो, तुम्ही वाटलं सर आपण कांड्या मोजूयात सर. कांड्याची तुम्हाला सांग तुम्हाला कांड्या वाढलेल्या कांड्याचं तुम्हाला संख्या मोजून दाखवतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस कांड्यावरती ऊस आहे आता सर सात महिन्याचा.
सात महिन्याचा ऊस
सात महिने कंप्लीट झालेले ऊस आहे सर. आता तुम्ही शेती करत असेल ना तर तुम्ही आता सध्याला म्हणजे तुम्ही जैविक शेतीकडे वळलं पाहिजे. म्हणजे मी म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही रासायनिक खते टाकूच नका, पण तुम्ही एक प्लॉट जर तुम्ही रासायनिक खताचा केला तर एक प्लॉट तुम्ही जैविक खताचा करून बघा. रिझल्ट थोडा उशीर आहे पण तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के आहे सर. मला आता रिझल्ट भेटलेला आहे. मी आता म्हणजे तुम्हाला काय असं खोटं बोलतोय असं नाही, तुम्हाला प्रत्यक्षात ऊस दाखवलेला आहे. माझा ॲड्रेस तुम्हाला जर पाहायचा असेल, शेती बघायची असेल तर तुम्ही भिगवण बारामती रोड शेटपळगडेच्या पुढे एक दोन किलोमीटर आलं की क्वार्टर फार्म म्हणून आहे का स्टॉप आहे, तिथं माझं घर आहे. तुम्ही कधीही येऊ शकता. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ ब्याण्णव सतरा बावीस. प्रत्यक्षात जरी खात्री करायची असली तरी तुम्ही येऊ शकता प्लॉट बघायला. नवयुग जर शेती करत करणार असेल, पिढी करणार असेल ना, तर त्यांनी खरं जैविक शेतीकडे वळलं पाहिजे. आज माझा हा प्लॉट तिसऱ्या पिकाचा आहे सर. म्हणजे जर लोक जर बघितलं असेल तर लोक म्हणतात की तिसरं पीक नाही हे म्हणतात, हे लागणच आहे म्हणतात. तुम्ही आतमध्ये पण सर बघू शकता, ऊस पडलेला आहे सगळा, सगळा ऊस पडलेला आहे.
लागण.
तुम्ही पेऱ्याची संख्या बघा, पानाची केनोपी बघा, तुम्ही ऊस कसा आहे ते, ऊसाची जाडी बघा तुम्ही. साधारणतः आताच मला सांगा तुम्ही, माझं मागच्या वर्षी ऊस तुटताना एवढी हाईट नव्हती ऊसाची, एवढी आत्ता साईज आहे ऊस. जर बाहेरच आहे काही सुरुवातीच आहे, म्हणजे सुरुवातीच्या सुरुवातीच्या भागात जर मला सांगा चोवीस पंचवीस कांडे जर ऊस असेल माझा आता, तर आतमध्ये नक्कीच दोन दोन कांडे तरी जास्त असतील ऊसाच्या. म्हणजे तुम्ही असं असं नाही की मार्गदर्शन जर खरंच चांगलं असेल, आणि आमचे मित्र राहुल शेठ यांनी खरंच खूप अत्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे शे शेतीचं. ह्याला तांबोरा पडला होता सर, ह्यात पाणी साचून राहिलं होतं, तीन महिने पाणी होतं या प्लॉटमध्ये. पावसाच्या सीझनमध्ये ह्याला काहीच करता आलं नाही. मी राहुल शेठला फोन करायचो, आता काय होईल पिकाचं, काय होईल? ते म्हणले काळजी करू नका, जर काय पिका झालं तर त्याला सगळी जबाबदारी मी घेतो. त्यांनी मग त्यांना सांगितलं सर साहेब तांबोरा पडलेला आहे पिकावरती, ते म्हणजे काळजी करू नका. ज्यावेळेस बायोक्रांती सोडली आम्ही त्यावेळेस चांगला बदल दिसायला लागला. त्यावेळेस बायो बायो क्रांतीनंतर आम्ही एक दीड महिन्यात म्हणजे ओला ओलच होती त्यात आम्ही आता ऊस स्पेशल आणि बायोक्रांती आपलं रूट मॅजिक रूट मॅजिक सोडलं होतं.
बायोक्रांती सोडून
तुम्ही आता कॅनाचं पानाची कॅनोपी पण बघू शकता तुम्ही, पानाची जाडी रुंदी सुद्धा बघू शकता तुम्ही सर. पानाची हो का तांबोरा कमी व्हायला लागलेला, चार चौथा दिवस आहे. तुम्ही जर लांबून जर पाहिलं ना तर सगळी चकाकी बघा तुम्ही, पानाची चकाकी बघा तुम्ही, काळोखी बघा पानाला कशी.
ऊसाची जाडी
हा तुम्हाला आता दाखवायचं म्हणा ना, मूळ मूळ बघा या तुम्ही वाढलेले मूळ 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 बघा, फुटे बघा, मूळ बघा, मूळ
मुळ्या बघा किती
मुळ्या बघा किती फुटलेले. तर सुरुवातीचेच इथं हे म्हणजे लागण्याचा एक पाचच गुंठ प्लॉट आहे. तर आता बाकी सगळे चौथं पाचवं तिसरेच पीक आहेत सर. मग त्यात पण अतिशय चांगल्या प्रकारे मला रिझल्ट भेटलेला आहे. मागच्या चार मागच्या दीड महिन्यापूर्वीच माझ्या मकाचं पीक गेलेले, आता मकाचा प्लॉट दाखवायला नाही. ए अतिशय सुंदर प्रकारे माझा प्लॉट आलता, ते पण मुरमाड शेतीत आलता सर. म्हणजे मार्गदर्शन मला खरंच खूप अतिशय चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन भेटतं राहुल शेटकडून.
बघू शकता इथे.
आणि कुठल्याही प्रकारचा म्हणजे खर्च जास्त नाही. जे तुम्ही म्हणता रासायनिक खताला जर जे खर्च जास्त होत असेल तर नक्कीच म्हणजे शंभर टक्के म्हणणे पद आहे का नाही की खर्च कमी येतोय आणि उत्पन्न जास्त वाढतंय साहेब.
ऑर्गॅनिक आणि उत्पन्न जास्त वाढ. बघायला गेलं तर रामा ॲग्रोटेकचे औषध आहेत का नाही त्याची कमालच आहे. कारण की आम्ही आमचं बोलतो म्हणजे आम्ही ठामपणे बोलतो, आम्ही आमचा रिझल्टच देतो. आम्ही असं काय नाही की म्हणत की रामा ॲग्रोटेकच्या औषधांचा खर्च बी मापात आहे आणि ऊस आणि काळोखी पण जास्त येते, ऊसाची जाडी पण आहे. आणि रामा ॲग्रोटेकनी म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला प्रगतशील शेतकरी म्हणूनच बोलावं लागेल, कारण का तुम्ही पुढचंच नियोजन करताय. मी आता ह्यांना बोललो ना ह्यो डोस सोडायचा, हे म्हणतात लगेच पुढचा डोस कधी सोडायचा सांगा. कारण की ह्यांना इतकी माहिती झाली यातली ऊसातली आणि रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टची बी, की प्रोडक्ट दी मी सांगेल ते लगेचच म्हणते की हे नाही अजून एक सो सोडायचा आहे डोस. एक प्रयोगशील शेतकरी म्हणून ह्या भागात सूरज झगडे साहेबांना बघितलं जातं. का? कारण की ऊसच तसा आहे, तिसरं पीक आहे. ह्याच्या आधीवर अठ्ठावीस टन ऊस फक्त काढला होता यांनी अर्धा एकर. गेलं ना सूरज झगडे साहेबांचं तिसरं पीक आहे, ह्यांच्याकडे तिसरंच नाही चौथं आहे पाचवं आहे. हे असं वाटतंय की चौथं नाही पाचवं नाही, लागणच आहे सुरूची असं दिसतंय. पण हे प्रत्यक्षात बघितलं ना तर हे तिसरं चौथं पाचवं पीक आहे. आणि ह्यांच्याकडे असं बघितलं जातं प्रगतशील ओळख आहे यांची इथं. यांचं बघायचं झालं तर यांची जिद्द चिकाटी आणि हे जे शेतीसाठी जे कष्ट जे आहे ना जोरदार आहे, त्याच्यामुळे असं ऊसाचं पीक आले. आणि हे आहे ना ह्याला ड्रीप नाही साहेब, ह्याला लोट पाणी आहे, पाट पाण्याने ह्याला पाणी हे देतात हे, आणि ड्रमद्वारे औषधं सोडतात. आपण हार्वेस्टिंगच्या टायमाला पण ह्यांचं शूटिंग घेणार आहे. आणि आता तत्पूर्वी आपण शेजारचा आणि ह्यांचा प्लॉट बघूया.
मित्रांनो सुरुवातीला बघा बायो समृद्धी रूट मॅजिक आणि मायक्रोचिलेटेड सोडलं होतं आम्ही सुरुवातीचं सुरुवातीचं केंड आहे हे सर.
मायक्रोचिलेटर
त्यानंतर एक लिटर बॉटलमध्ये आम्हाला बायोक्रांती जे बॅक्टेरिया तयार करतात ते सोडलं होतं. दोन किलो गुळामध्ये भिजाई घालून ते सोडलं होतं. त्या त्याच्यानंतर हा तिसरा डोस आहे सर. हा ऊस स्पेशलचा आमचा तिसरा डोस आहे. म्हणजे त्या अजून ह्याला फवारणी केली नाही काय नाही. आम्ही ऊस बांधणीच्या नंतर हे मार्गदर्शन राहुल शेठचं भेटलेलं आहे तेव्हापासूनचा हा ऊस आहे साहेब. म्हणजे आता तुम्हाला मग आता दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण वाटलं तर तुम्ही पाहू शकता. तुम्ही आता ऊसाची जाडी किंवा ऊसाची जाडी पाहू शकता तुम्ही जवळ आहे साहेब.
ऊस कसं ऊसाची जाडी
तुम्ही ऊसाची जाडी पण पाहू शकता. असं नाही की मी तुम्हाला एक दाखवतोय, तुम्ही कुठल्याही ऊसाची जाडी बघू शकता तुम्ही.
कुठलाही आणि
हा आता हे हे पण हा पण हा पण एक एका दिवसाचा फरक आहे सर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस कांड्या ऊस आहे साहेब.
तुम्ही बघू शकताय.
आणि तुम्ही बघू शकता साहेब पाट पाणी आहे, हा का ड्रम आहे साहेब. म्हणजे मी असं नाही की बाबा ड्रिपने सोडतोय खत असे नाही, पाट पाण्याने सुद्धा सोडले. फक्त काय त्याचं तुम्ही सोडताना प्रमाण किती सोडलं पाहिजे. आता ते सोळा एम एमचा कॉक टाकले साहेब. आता दारी येते. आता तुम्हाला म्हणजे जसं सांगायचं म्हणजे आतमध्ये ऊस पडलेला आहे. तुम्ही कुठेही जा क्षेत्रात तुम्ही आतमध्ये बघू शकता ऊस पडलेला आहे साहेब. आणि बॅक्टेरियाने इतकं भारी काम केलेलं आहे ऊसा क्षेत्रात.
मी काय म्हणतोय आता ते घेऊ का? अं, सूरज सर, टोटल क्षेत्र किती आहे आता सर?
नाही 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 साहेब, म्हणजे म्हणजे मागच्या वर्षी आहे ना, तुम्हाला सांगतो सर, सात एकर ऊस होता.
चौथं पाचवं पीक.
सात एकर ऊसमध्ये ह्या तुम्ही आता थांबला त्या मकाच्या प्लॉटमध्ये सुद्धा ऊसच होता साहेब.
हां.
सगळं मिळून म्हणजे साडे म्हणजे सात एकराच्या प्लॉटमध्ये आमचे फक्त दोनशे चौदा टन ऊस गेलता. आणि निश्चितच म्हणजे ह्या वर्षी दोनशे चौदा म्हणण्यापेक्षा मी म्हणजे मी जे टार्गेट ठेवले ते टार्गेट मी ओलडून जाणार असं माझ्या अपेक्षा करतो मी, कारण की मला तेवढं सहकार्य आणि तेवढं मार्गदर्शन चांगलं भेटलेलं आहे साहेब.
शेत शेतकरी मित्रांनो, म्हणजे सात एकरात दोनशे चौदा टन ऊस निघलाय. तिसरं चौथं पाचवं पीक, त्यावेळी दुसरं तिसरं चौथं पीक होतं, दुसरं तिसरं चौथं पीक होतं.
पानाची रुंदी बघा ना तुम्ही साहेब, म्हणजे असं नाही की बोलतोय आणि हे करतोय असं नाही ना.
चार बोटं बसायला लागला.
हा
मित्रांनो, आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या क्लिपमध्ये यांचा हार्वेस्टिंग ज्यावेळेस होईल ना त्यावेळेस आपण बघणारच आहोत यांचा ऊसाचा खर्च किती झाला आणि ॲव्हरेज किती पडलं आणि ऊस किती भरला. साडेसहा एकरात दोनशे चौदा टन गेल्या वर्षी काढलाय.
सात सात एकर साहेब.
सात एकरात ह्या वर्षी आपल्याला साडेसहा एकरात किती ऊस भरतोय हे बघायचंय. हे आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याला धावणार आहे आणि शेतकऱ्याचा खर्च पण आपण किती झाला हे पण बघणार आहे. तरी आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ऊसात असा बदल करायचा असेल तर माझं नाव आहे राहुल आटोळे, माझं फर्म आहे श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस सावळ. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस चौतीस डबल झिरो. तरी संपर्क करा. या ऊसात असा कमालीचा बदल तुम्हाला पाहू शकता तुम्ही. धन्यवाद. रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी साहेब.